श्रीगोंद्यात मोहरम उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा, ताजियाचे विसर्जन मिरवणुकीने. श्रीगोंदा शहरात मोहरम पर्व मोठ्या भक्तिभावाने व पारंपरिक पद्धतीने साजरे करण्यात आले. या पर्वात ताजिया स्थापनेची शतकानुकालीन परंपरा असून यंदाही ती तितक्याच श्रद्धेने पाळण्यात आली. श्रीगोंदा येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांचे गुरु सुफी संत शेख मोहम्मद बाबा दरगाहमध्ये सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी पारंपरिक पद्धतीने ताजियाची ताबूत स्थापना करण्यात आली. ही परंपरा शेख मोहम्मद बाबा यांचे वंशज सातत्याने जपून ठेवत आहेत. ताजिया स्थापनेबरोबरच शहरातील विविध भागांमध्ये आणि तालुक्यात जावेद फकीर, राजू मणियार, बाळासाहेब गोरे, बादशाह माल जप्ते, मोहम्मद शेख, डॉक्टर बन्सीभाई मणियार यांच्यासह अनेकांनी ताजिया, पंजा आणि सवारीची स्थापना केली होती. शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्टचे अध्यक्ष, वंशज व दैनिक सिटीझनचे संपादक अमीनभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली बंडूभाई शेख, अली शेख, अजीज शेख, राजू शेख, चांद शेख, फारुख शेख, सोहेल शेख, तैसीब शेख, त्याचबरोबर रेहान शेख, शाहरुख शेख, शहीद शेख, फरहान शेख यांच्या हस्ते धार्मिक विधीपूर्वक ताबूताची पूजा करण्यात आली. सहा जुलै रोजी शहरातून वाद्य वाजवत भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर पंचायत समिती वसाहतीतील विहिरीत ताबूताचे विसर्जन करण्यात आले. या संपूर्ण उत्सवात पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याशिवाय मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेख महम्मद बाबा दरबारात खिचडीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. भाविकांनी मोठ्या संख्येने या प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकाकडून करण्यात आले आहे.